World Vinayak Vastu Papal या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. दिवाळी आणि दसरा जवळ आल्यावर आपण घराला रंग काढतो, म्हणूनच आज मी हा स्पेशल व्हिडिओ बनवत आहे. तर आपल्या घराला वास्तुशास्त्रानुसार कोणता रंग दिला पाहिजे याबद्दल आज मी आपल्याला सांगणार आहे. वास्तुशास्त्रानुसार आपल्या घराला कोणता रंग द्यायचा हे जर आपण विचार केला ना, तर आपल्याला वेगवेगळे रंग मनामध्ये येतात. तर वेगवेगळे रंग द्यायला काही हरकत नाही, म्हणजे अख्ख्या घराला कोणताही एकच सामायिक रंग दिला ना तरीसुद्धा तो चालतो. अख्ख्या घराला जर रंग द्यायचा झाला ना वास्तुशास्त्रानुसार, तर न्यूट्रल रंग द्या. न्यूट्रल रंग कोणते आहेत? आयव्हरी, बेज, मिल्की केसर, light cream colour, cream colour आणि ऑफ व्हाईट कलर. हे रंग जर तुम्ही अख्ख्या घराला दिले तरीसुद्धा चालतात. आणि हे रंग दिल्यानंतर ना, याच रंगांना न्यूट्रल रंग बोलतात. म्हणजे हे रंग दिल्यानंतर कोणत्याही प्रकारे आपल्याला या रंगांमुळे आपल्या आयुष्यात निगेटिव्ह इफेक्ट येत नाहीत, नुकसान होत नाही कोणत्याही प्रकारचं. दुसरा कुठचाही रंग जरी तुम्ही अख्ख्या घराला दिला तरीसुद्धा चालतो, पण अख्ख्या घराला कोणताही एकच रंग द्या. कोणत्या तरी एका भिंतीला जर तुम्ही वेगळा रंग दिला तर मात्र घरामध्ये वास्तुदोष निर्माण होऊ शकतो. का? उदाहरण देऊन सांगतो. समजा अख्ख्या घराला तुम्ही निळा रंग दिला आणि दक्षिण दिशेला निळा रंग दिला तरीसुद्धा चालेल, पण तो अख्ख्या घरासोबत निळा रंग दिला असेल तर चालेल. पण जर तुम्ही उत्तर दिशेला एका विशिष्ट भिंतीला तुम्ही लाल रंग दिलात तर काय होणार? लाल रंग हा अग्नितत्वाचा रंग आहे आणि जर तो लाल रंग तुम्ही उत्तर दिशेच्या भिंतीला जर रंगवलात आणि त्या ठिकाणी लाल रंगाची नक्षीकाम केली तर वास्तुदोष निर्माण होणार. वास्तुदोष निर्माण का होणार? कारण उत्तर दिशा ही जलतत्वाची दिशा आहे आणि उत्तर दिशेला जर लाल रंगाचा अग्नितत्व त्या ठिकाणी उपस्थित केल्यावर काय होतं? उत्तर दिशा आपल्याला पैसा देतो आणि त्या ठिकाणी लाल रंग आणला तर काय होणार? तुमचे पैसे येण्याचे मार्ग थांबवणार. म्हणूनच तो वास्तुदोष टाळण्यासाठी त्या ठिकाणी लाल रंग करायचा नाही. अख्ख्या घराला जो निळा रंग तुम्ही दिलेला आहे तोच रंग त्या भिंतीला दिला असेल तरीसुद्धा चालेल. अख्ख्या घराच्या भिंती ज्या आहेत ते बॅलेन्स राहतील, पण कुठच्या तरी एकाच भिंतीला, उत्तर दिशा असो किंवा पूर्व पश्चिम, असं कोणत्याही एका वेगळ्याच भिंतीला तुम्ही वेगळा विशिष्ट रंग देऊ नका. त्याच्यामुळे वास्तुदोष शंभर टक्के निर्माण होतो. आता हे उदाहरण दिलेलं तुम्हाला जर समजलं नसेल ना, तर माझे इतरही काही रंगांविषयी व्हिडिओ आहेत, त्याची लिंक मी व्हिडिओमध्ये देईन. पण आता एक काम करा, अख्ख्या घराला रंग द्यायचा असेल तर तुम्ही कोणताही रंग तुम्ही देऊ शकता, पण तो अख्ख्या घराच्या सर्व भिंतींना एकच रंग असला पाहिजे. आणि जर तुम्हाला करायचाच आहे एखाद्या वेगळ्या विशिष्ट भिंतीला रंग, तर त्या भिंतीच्या तत्वानुसार त्या तत्वाला सूट होणारा रंग तो पण लाईट कलरमध्ये द्या, फिक्कट रंगामध्ये द्या. रंगांविषयी जास्त आपल्याला काही समजत नसेल, सुचत नसेल तर सरळ आपण आपल्या घराला श्रीमंत लोकांसारखे न्यूट्रल रंग द्यायचे. भडक रंगांमुळे आपलं मन, डोकं, विचार अशांत होतात आणि लाईट रंगामुळे, कोणत्याही फिकट रंगामुळे आपलं मन शांत राहतं, उत्साही राहतं आणि विचारांना चालना मिळून आपण चांगले विचार करू शकतो. घराला कोणता रंग द्यायला पाहिजे याबद्दल अजून कोणती माहिती पाहिजे असेल तर कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल ना तर लाईक करा, सबस्क्राईब पण करायला विसरू नका. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा.